घे चाय धर, कडकडीत असा. तुझ्या आटी केलंय स्पेशल. भाकरी होई?
नको नको.
खाऊ वया काय?
काही एक नको.
आणखी काय वया आता सांग देतो.
बुडकुल्याची आशेक देते काय?
बुडकुलो?
हा.
कसलो काय बुडकुलो?
बुडकुलो.
हो.
तुका नाही माहिती?
ना.
हा? बुडकुल्याची काय माहिती नाही?
नाही गे, कसली गजाल बुडकुल्याची?
बुडकुल्याची एकाची नाही सुनू होती, सुनू. आणि तीन झील होती. ऐका घेता मग तुका?
होय होय.
तीन झील होते.
एका तीन झील होते आणि त्याचे तीन सुना होते.
सुने होते हा. ते काय झाला, ते म्हातारीक बघित नाही, झील नाही बघित. झील ते आपल्या कामाकच जाय, सुनू बघित नाही. ते म्हातारी म्हातारी जेव्हा जवळ इली.
जवळ म्हणजे वरच्या वाटेक जाऊ?
हा, वरती तिका बघितच नाही, ती वरती स्वर्गात.
म्हणजे वनियास करत, वनियास करत तिचे.
हा, म्हणजे कसे तिका बघित नाही, काय नाही, काय नाही, अशी तिची परिस्थिती झाली. म्हातारीचे हाल करतो शनी म्हातारीने आयडिया केली. बुडकुल होतो ना, ते वाजवूक लागली. तेव्हा ते सुनी जागे झाली आणि तिका भया भयाचा देऊक लागली, खरो करून खुय काय करून अशी देऊक लागली.
म्हणजे बुडकुलो बघून सेवा करूक लागली
हो हो, बुडकुला शेवटी बुडकुल्यालाच काम आहे. आणि जेव्हा नाचांक लागली हडेची तडे, थोड्या दिवसांनी ती म्हातारी
म्हणजे बघित नाही ती लोकां तुला तिका बघूक लागली.
लागली.
बुडकुल्याचो आवाज ऐका.
बुडकुल्याचा आवाज ऐका. आणि थोडे दिवस झाले आणि ती केले बरी बरी केल्याने हा, बिचारी घाव बीव घाली आणि ती म्हातारी मेली.
म्हातारीची सेवा केल्यानी बरी.
मेली तसं त्या सोनानी तो बुडकुलो हाडलो आणि तो वळे फोडल्यानी.
ठीक आहे, खुश झाली.
खुश झाली, बघल्या तर खुब्याचे शिपले.
बुडकुल्या.
हो.
म्हाताऱ्याने मग गंमत केले.
आणि म्हातारी आयडिया होती हा.
हुशार मग तुझ्या सारखी.
माझ्यासारखी होती ती.
काय काय सुने असतात ना, ते बुडकुल्याचे आशेन करतात.
करत.
बरोबर आहे.
तर माका माहिती आहे.
काय काय असतं ते बरे असतात.
बरे असतात.
ते आपल्या आवशी बावशी बापाशी बघतात ना, तशीच साशेक सुनेक साशेक आणि सासऱ्याक बघतात.
हो. हो तर.
साशेचा आणि सासऱ्याचा कोणच होया.
हो.
कसा आवडा, शेवटी गव्हाची आवस बापूस ती आपली आवस.
आपला झोपलो.
भवान पण आपल्याच्या बायलेच्या आवशी बापाशी आपल्या आवशी बापाशी मानली तर त्या सुद्धा मानतात आणि करतात. पण काय सांगते तुका, थोडे साशी असतात ना, ते असतात ना पोतलेले.
पोचले.
कसे करतात माहिती?
हो.
आता तीन झील असत.
हो.
त्याका तो कमी असतो पैशा, त्याका तो बरो असतो.
पैशा. बरो असतो.
मग त्याका बघणार नाही.
बघणार नाही.
त्याच्या पोरांका बघणार नाही.
नाही.
त्याकाच म्हणते की माझो बाबा बरो.
हो.
एखादी सून असतात ती पैशावाली असतात.
हो. हो.
पण चाप्टर असली काय चोर असली, लबाड असली, लपडीवाली, पण त्याका चाटतली.
हो. चाटतली.
आणि एखादा गरीबाचा असला, बरा असला तर त्याका हडतुड करते.
हो. हो.
असे साशेचे गुण असले.
होय
तर मग कसली सून बघतली?
ताच झाला नाही.
मगे. आणि ती आता त्याच्या पोरांकडे परकेपण केलं.
केलंय त्याचा वाईट.
तर मगे कसली आवशी वाईट वाटायचा ना.
वाईट. हो, कशी हा.
म्हणून ती साशेक बघणार नाही. साशेन जर सगळ्यांका समान वागणूक दिली, तर सुने बरी वागतली.
समान हो. बरी वागतली.
ही गजाल साशेने सुनेक बघू आणि सुनेने साशेक बघू.
ही गोष्ट. साशेक बघू.
पण भेदभाव करता का ह्यो माझो बरो, ह्यो माझो बघतलो.
करता नाही. हो माझो वाईट. हो माझो होतलो बेगीन.
आवशीक सगळे सारखे, सगळ्यांची पोरा सारखी.
सारखी, हा. सारखी.
आणि त्याच्यात करून काय, जर एखाद्या सुनेक झील असलो तर ता माझा बरा, आणि एखाद्या चेडवा असली तर त्याका ती किर्यानच करता.
असलो हो. करतो हो.
मगे सगळ्यांका झील चेडू सारखी, पण सासू भेदभाव करता.
सारखी. हा.
म्हणून सुनेंका राग येता.
म्हणून ती सासू अशी वाईट असते, तिका आधी काढू.
म्हणजे सगळेच वाईट नसतं, पण एखादी असता म्हणून ती अशी करता.
माझ्यासारखी असता.
तुझ्यासारखी बरी असता गे, तुझ्यासारखी नशिबान गावता सासू. मग बुडकुल्याची गजाल मात्र खरी असा.
ही खरी.
काय काय सुने बुडकुल्याक बघूनच धरून असतात साशे.
हा.
माझ्या पोरांका सांभाळतली, माका इस्टेट गावतली उन्हानच असतं.
हा, ते, हा.
पण काय काय इस्टेट बघणार नाही, बाकी काय होणार की माणूस केन सांभाळतं, पण त्यांका किंमत नसता.
नाही, नाही. सांभाळतं. किंमत नसता.
बरं सांग.
हे. आणि म्हातारी थोड्या दिवसांनी गायब झाली, म्हणजे मेली.
हे चाय धर, गरम हा. धर, धर आणि भाकरी खा. आणि काय या?
हे? काही एक नको.
पुरे.
बस.
वाईट सांगाय करून घालतोय.
काही एक नको माका. काय मस्त भाकरी आहे. हे, एकदम मऊ आहे.
आता म्हण, मायेन दितय का बुडकुल्याच्या आशेन दितय?
मायेन दितय का बुडकुल्याच्या आशेन दितय?
मग मी अगो उभो काढतोय गो तिया.
बुडकुला असा नाही, मी निघते ते खोलीत, तेव्हा तिया माका ह्या चाय दित.
इकडे तिकडे मारता.